HT News India, सच के साथ।
वर्धा पोलिसांचा दणका. मोठ्या आवाजाच्या 150 सायलेन्सरवर फिरवला रोलर, बजाज चौकात थरार. वर्ध्यात फटाके फोडणाऱ्या सायलेन्सरवर फिरला बुलडोजर. रस्त्यावर कानठळ्या बसवणारा आवाज आणि अवैध सायलेन्सरवर वापरणाऱ्या दुचाकीस्वारांना वर्धा वाहतूक पोलिसांनी मोठा दणका दिलाय. रस्ता सुरक्षा सप्ताहाचे औचित्य साधून आज 150 अवैध सायलेन्सर रोड रोलर खाली चिरडून नष्ट करण्यात आले. मुख्य हायलाइट्स. कुठे झाली कारवाई? वर्ध्याचा मुख्य बजाज चौक. काय नष्ट केले? 80 डेसिबलपेक्षा जास्त आवाज करणारे 150 बनावट सायलेन्सर. कोणाच्या उपस्थितीत? पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली PI Vilas Patil व पथकाद्वारे कारवाई. कायदेशीर कडक पाऊल. कोर्टाच्या आदेशानुसार पंचांसमक्ष सर्व सायलेन्सरचा कचरा करण्यात आला. विना परवाना सायलेन्सर बदलू नका किंवा फटाके फोडू नका, अन्यथा तुमचं सायलेन्सरही असंच जप्त होऊन नष्ट होईल. विलास पाटील, पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा, वर्धा. वर्धा येथून युसुफ पठाणची खास रिपोर्ट.
वाहतूक पोलिसांचा वाहतूक सुरक्षा सप्ताह हा पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये चालू आहे आणि त्याचप्रमाणे 2 तारखेपासून पोलीस वर्धापन दिन सुद्धा आहे. माननीय पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि माननीय कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्या सायलेन्सरच्या मोठ्या आवाजाच्या बुलेटचा लोकांना त्रास होत होता, ते सायलेन्सर आज आम्ही 150 सायलेन्सर माननीय कोर्टाच्या आदेशाने ते नाश केलेले आहे आणि ते सायलेन्सर आम्ही रोलरच्या साहाय्याने प्रेस केलेले आहे. आणि त्यातून आम्ही वाहन चालकांना एक मेसेज देऊ इच्छितो, संदेश देऊ इच्छितो की असे मोठ्या आवाजाचे सायलेन्सर, बनावट डुप्लिकेट सायलेन्सर आपण वापर करू नये, इतर नागरिकांना त्रास होणार नाही, याची सर्वांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. वाहतूक पोलीस शाखा वर्धा ही अशा नागरिकांना नेहमी आवाहन करेल आणि जे आदेशाचं पालन करणार नाही, मोठ्या आवाजाचं सायलेन्सर वापरेल, त्यांचं मोठे सायलेन्सर जप्त करण्यात येईल, बुलेट सुद्धा जप्त करण्यात येईल आणि कलम 194, 198 नुसार त्यांच्यावर योग्य तो दंड कारवाई सुद्धा करण्यात येईल.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.